राहुल नावाचा मुलगा शहरात राहत होता. तो कॉलेजमध्ये होता, पण त्याचं सगळं लक्ष मोबाईलवर असायचं. सोशल मीडिया, गेम्स, व्हिडिओ, दिवस रात्र तो यातच गुंतून बसायचा. त्याचे आई वडील त्याला समजावायचे, बेटा, तंत्रज्ञान चांगलं आहे, पण जर ते तुला कंट्रोल करत असेल तर तू गुलाम होतोस. शिक्षणात मन लाव, तेच आयुष्यभर तुझं कामी येईल. राहुल मात्र हसून टाळायचा. त्याला वाटायचं, आजकाल सगळं गुगलवर आहे, मग अभ्यास करून काय उपयोग? काळ गेला, कॉलेज संपलं. राहुलला नोकरीसाठी मुलाखती द्यायला सुरुवात झाली. पण प्रत्येक मुलाखतीत त्याला फक्त एकच प्रश्न विचारला जायचा, तुला प्रॅक्टिकल नॉलेज काय आहे? नवीन टेक्नॉलॉजी वापरून काय तयार करू शकतोस? राहुलकडे उत्तर नव्हतं, कारण त्याने अभ्यासाला कधी गंभीरपणे घेतलंच नव्हतं. दरम्यान त्याचा मित्र आदित्य, जो त्याच्यासोबतच शिकत होता, खूप प्रॅक्टिकल प्रोजेक्ट्स करत होता. त्याने मोबाईल ॲप्स डेव्हलप करून दाखवले होते. त्याला लगेच चांगली नोकरी मिळाली. राहुलला प्रचंड धक्का बसला. त्याला समजलं, मोबाईल मनोरंजनासाठी आहे, पण आयुष्य घडवण्यासाठी शिक्षणच खरं शस्त्र आहे. काही वर्षांनी राहुलनं आपली सवय बदलली. रोज दोन तास मोबाईल बाजूला ठेवून अभ्यास करायला लागला. कोर्स केले, नवीन तंत्रज्ञान शिकला. हळूहळू त्यालाही चांगली नोकरी मिळाली. तंत्रज्ञानाचं व्यसन आयुष्य बुडवतं, पण योग्य वापर केलात तर तेच तुमचं आयुष्य घडवतं. म्हणून मोबाईलचा गुलाम न होता ज्ञानाचा मालक व्हा.